हर्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर अतिशय कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो भरा, रुंधुनते नापुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंधन वाजते, देणे नाते देवा अंबर गरजते, काका ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोडा त्रिनयना, दास रामाचा वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती साई बाबा सुखदातार जीवा, चरण रज जाते जावा दासा विसावा भक्त विसावा. आरती साई बाबा. जाणून आनंद स्वरूप राहे दंग, मोक्ष जना दावे निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग. आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, गावी श्री दया घणा ऐसे तुझी माव तुझी माव. आरती साई बाबा. तुमचे नाम घेता हरे संस्कृती लता, अगाध तव करणी मार्ग दाविसी अनंता दाविसी अनंता. आरती साई बाबा. कलियोगी अवतार सर्व ब्रह्म साचार, अवतरण झालासे स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करते वारी, प्रभुपद पाहावया भव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. माझा निज द्रव्य ठेवा तव चरणाज सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवाधिदेवा देवाधिदेवा आरती साई बाबा. इच्छित दिन साधक निर्मतोड निज सुख, पाजावे माधवाया सांभाळ आपोली भाक आपोली भाक आरती साई बाबा. सख्य दातार जीवा चरण रज जावे, द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य वेदा, सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. गोपले ज्ञान जगी हित नेनाती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माशी गेले, राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. राघवे सागरात पाषाणात लिहिले, कौतुक तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकया तुलनेशी ब्रह्मरूपाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा, पाचाळी तपाच्या पाचाळी तपाच्या ज्योती लावल्या जाना. निराकार वस्तू कैसी आकाराली, कैसी आकाराली. सर्व घटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. सोळा संधे आतर कोटड्या काया रचली, हरीने काया रचली. नऊ दरवाजे खिडकी, नऊ दरवाजे खिडकी आज मूर्ती बसवली. सप्ते सागराचा वेढा कैसा घातला, वेढा कैसा घातला. तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा कैवाडू आला. अखंड ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या सावळ्या राणा. पाचाही तत्वाच्या, पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालमाले कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. आदि लोटांगण वंदिन चरण पुराण पाणी प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी नमने. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मना प्रकृतिं करोमि यज्ञं सकल फलानि नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोपाल कृष्ण भगवान की जय. बोलो साईनाथ बाबा की जय. बोलो श्री गजानन महाराज की जय. या पुष्पांजमाला अंबिके यात्रा द्वारके राजा जय पुष्पांजली समर्पयामि. साईनाथ बाबा की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय.
काकू.
मागील सतरा वर्षापासून हा ज्ञानेश्वरी पारायणाचा कार्यक्रम चालू आहे. यामागील प्रयोजन एकच आहे की ओम सर्व भवंतु सुखिया सर्वे संतु निरामय, म्हणजे सर्वांनाही सुखी व्हावं, सर्वांना चांगलं आयुष्य लाभावं आणि सर्वांना आपल्या याचा भक्तीचा मार्ग मिळावा याकरिता संस्थ वर्धा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापकाचार्य माननीय सुधाकर भाऊ साठवणे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवल्या गेली आणि हे ज्ञानेश्वरी पारायणाचे अठरावे वर्ष आहे. मागील सतरा वर्षापासून जवळपास ऐंशी ते नव्वद महिला पारायणाकरिता राहतात आणि सात दिवस या पारायणाचे आयोजन केले जाते. सात दिवस पारायण होतं आणि ते दोन सत्रामध्ये केल्या जातं. पारायण प्रमुख म्हणून बोरगाव निवासी श्रद्धेय सौ चंदाताई काटे यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्या पारायण प्रमुख म्हणून राहतात आणि जवळपास शंभर महिलांचा या सहभाग असतो. नित्यनियमाने रोज सकाळी आरती होते. आरतीनंतर पूर्ण माऊली भक्तांना अल्पहाराची व्यवस्था असते. त्यानंतर प्रथम सत्र हे सकाळी साडेदहा ते एक पर्यंत असतं. त्यानंतर सर्व माऊली भक्त तसंच आमंत्रित लोकांना भोजनाची व्यवस्था केली जाते. तर भोजनाची व्यवस्था ही संस्थेचे संस्थापकाचार्य माननीय सुधाकर भाऊ साठवणे यांच्यामार्फत असते. निश्चितच हा कार्यक्रम अविरत चालू राहावा याकरिता माननीय साठवणे भाऊ यांनी ही संकल्पना जी मुहूर्त मोड रोवलेली आहे ती प्रत्यक्षात उतरवलेली आहे आणि यानंतरही हा कार्यक्रम असाच चालू राहील. माऊली भक्तांचा आशीर्वाद आहे आणि सर्वांचा आशीर्वाद, त्या आशीर्वादानेच हा कार्यक्रम चालू आहे आणि समोरही चालू राहील.
पुढील आयोजन दहा हजार महिलांकरिता असेल.
परमेश्वराची माऊलींची जी जर इच्छा असेल आणि दिवसेंदिवस यामध्ये वाढच होत आहे, माऊलींच्या इच्छेनुसार जेवढ्या महिला उपस्थित राहतील त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनात आणि पारायणाच्या याच्यात करण्यात येईल हा कार्यक्रम आणि हे आयोजन असेच राहील.
माऊलीचं आयोजन आणि कार्यक्रमाचं हे जे व्यवस्थापन केलेलं आहे बापूंनी, मी तशी गेल्या पंचवीस वर्षापासून हे जे आमचे सुधाकर भाऊ साठवणे आहे, आम्ही गुरुबंधू आहोत आणि सतत भागवताचा हा माझा परिक्रम चालू होता. मी आता या दोन वर्षामध्येच इथे राहायला आली. धामणगाववरून मी इथे रोज दहापर्यंत पोहोचायचे आणि त्या ज्ञानेश्वरी पारायणाचं संपूर्ण आस्वाद या महिलांना द्यायची. आणि माऊलीची सद्गुरू रायाची कृपा संपादिता सेवेची पूर्तता सहज होईल अशा प्रकारे बापूंवर गुरुची असीम कृपा आहे आणि त्या कृपेतूनच हा कार्यक्रम होत आहे असा माझा तरी आहे. आणि सगळ्यांनी तो आनंद द्विगुणित केलेला आहे.
या आयोजनामागची संकल्पना माझा जन्मच हरिनामामध्ये जन्मापासून तर आजोबाच्या इथं झाला आणि देवधार्मिक वृत्तीचे ते असल्याकारणाने एक एक पाऊल एक एक पाऊल या अध्यात्मामध्ये समोर ठेवलं. त्याचप्रमाणे समाजाने सुद्धा मला साथ दिली, ईश्वराने साथ दिली, मातृ पितृची साथ भेटली, आपल्यासारख्या बंधूची सुद्धा या समाजाने मला साथ दिली. याच्यामागे संकल्पना अशी की भारतभूमीमध्ये शांतता राहावी, त्या शांततेमध्ये माझ्या भारतभूमीची जमीन हे सुपीक व्हावी आणि त्या जमिनीमधून जास्तीत जास्त धान्य शेतकऱ्यांना प्राप्त व्हावं. ते धान्य मार्केटला येईल आणि मार्केटला जास्तीत जास्त पैसा आल्याच्यानंतर तो पैसा आमच्या बँकेमध्ये येईल आणि आमची बँक मोठी होईल, अध्यात्मही चालते. मग आणि दुसरी गोष्ट, बँकही चालते आणि लोकांमध्ये सलोखा असते. सलोख्यानेच हे बँक चालू आहे, सर्वांच्या आशीर्वादाने चालू आहे. विशेष करून पत्रकाराचे जास्तीत जास्त आशीर्वाद आमच्या बँकेला असते. आणि अशी या प्रकारे आम्ही आध्यात्मिक प्रयोग हा दरवर्षी करतो. सतरा वर्ष झाली, अठरावे वर्ष आहे. या सप्त्याला प्रवक्त्या म्हणून माझ्या भगिनी चंदाताई काटे, श्रद्धेय चंदाताई काटे यांचं मौलिक आम्हाला सहकार्य मिळते. त्याचप्रमाणे या गावातील सर्व भगिनी माता यांचंसुद्धा सहकार्य मिळते, यांची सेवा घडते. हे एक सात दिवसाचं दरवर्षाचं त्यांचं माहेरघर आहे वर्धा अर्बन. त्या माहेरघरामध्ये ते दर दिवाळीला येतात आणि मस्त बढियापैकी छान रंगारंगाच्या साड्या घालून आणि त्यांचा आम्ही आदर सत्कार, पाहुणचार, सात दिवस आम्ही पाहुणचार करतो त्यांना आणि शेवटल्या दिवशी त्यांची विदाईसुद्धा होते. माऊलीचे समाधी सोहळ्याचा सुद्धा सुंदर कार्यक्रम आम्ही पार पाडतो.